ठाण्यातील वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा घोडबंदर रोड आज सकाळी भीषण अपघातामुळे काही काळ पूर्णपणे ठप्प झाला होता. गायमुख घाटात आज सकाळी सुमारे सात वाजण्याच्या सुमारास पाच ते सहा वाहनांची एकमेकांना समोरासमोर जोरदार धडक झाली. या विचित्र आणि भीषण अपघातामुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली. प्राथमिक माहितीनुसार गायमुख घाटातील वळणावर अचानक नियंत्रण सुटल्याने एका वाहनाने समोरून येणाऱ्या वाहनाला धडक दिली. त्यानंतर मागून येणारी इतर वाहने एकामागून एक अपघातात अडकली. काही सेकंदात पाच ते सहा गाड्यांचा मोठा अपघात झाला. या धडकेचा जोर इतका तीव्र होता की काही वाहनांचा अक्षरशः चक्काचूर झाला असून सर्वच वाहनांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अपघाताचे स्वरूप अत्यंत भीषण असतानाही सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र काही वाहन चालक आणि प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली असून त्यांना तातडीने जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सर्व जखमींची प्रकृती सध्या स्थिर असल्याची माहिती मिळते. अपघाताची माहिती मिळताच वाहतूक पोलीस, स्थानिक पोलीस तसेच आपत्कालीन सेवा घटनास्थळी दाखल झाल्या. क्रेनच्या सहाय्याने अपघातग्रस्त वाहने बाजूला करण्यात आली. मात्र कामावर जाण्याच्या वेळेतच हा अपघात झाल्याने ठाण्याकडून बोरिवली तसेच गुजरातच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. वाहतूक कोंडीमुळे नोकरदार वर्ग, शालेय विद्यार्थी आणि प्रवाशांचे मोठ्या प्रमाणावर हाल झाले. दरम्यान या अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसून वेग, धुके किंवा रस्त्यावरील वळण यापैकी कोणते कारण जबाबदार आहे का याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे.
लोड गाड़ी है.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.